मी पंडित नारायण खिलारे, मुक्काम पोस्ट मेडशिंगा, तालुका जिल्हा उस्मानाबाद. माझे जे घर जे लिहून घेतलं का त्यांनी मला मृत्यूपत्र लिहून घेतले आणि मृत्यूपत्र घेऊन लिहून घेऊन दोघांनी माझ्यावर अन्याय केला आहे, अंगद आगळे, जरीकांत आगळे या दोघांनी. आणि पुन्हा बाकीची माणसं सम सप हे सपनायला आहे ती बरं का, तर त्यांनी कोणीसुद्धा माझी दखल घेतलेली नाही. हां,
का बरं लिहून घेतलं त्यांनी?
की तुला सांभाळतो मी, तर अमुक करतो तमुक करतो म्हणून सांभाळून घेतलं माझ्यापाशी. मग मी सांभाळी केली म्हणून मी त्याला सप्पा लिहून दिलं आणि त्यांनी पाच सहा महिने सांभाळलं मला. तिथून घराच्या बाहेर हाकलून काढलं. आता घर आम्हाला बांधायचं आहे, निघतो आता इथे बरं का. मग असं म्हणून बाहेर काढलं. मग बाहेर काढल्यावर कोणा केली की तुम्हाला काहीच नाही, तिथं थोडं पोपट केले मी, पत्री टाकले दोन चार, त्याच्यावर राहिलो आहे. आता ती माझी पत्री घर तिथे जागेवर माझं घर गेलं आहे सगळं, ते सिमेंटाचं घर आहे बघ पक्कं. हां, आणि ते घर गेले त्यांच्याकडं.
तुमची मागणी काय आता?
हां, मग आता आमची मागणी मला जागा परत मिळावी, याशिवाय दुसरी काय मागणी आहे माझी. अंगद आगळ्यानं आणि जरीकांत आगळ्यानं दोघांनी माझ्यावर अन्याय केला.
तुमच्या कुटुंबात दुसरं कोणी आहे का?
नाही भावकी मग पाय कोण कोणाची नाही भावकी.
कुटुंबात.
कुटुंबात नाही कोण, कुटुंबात कोणच नाही. भावकी आहे कोण कोणाची भावकी कोणच नाही कोणाचं, कोण मला बोलत सुद्धा नाही साधी.